त्या दिसायला फारच गोड, टापटिपीत, सुंदर साडी, नेमका मेकअप, छान केशरचना करून तयार होत्या. पण मला कळेना, आम्ही दोघीच चहा घेणार होतो तर त्या इतकी धावपळ का करत होत्या? डबे उघडणं, लायटर, सुरी, फोडण्या असे विविध आवाज आणि वास येत होते. माझ्यासाठी म्हणून त्यांनी पोहे उपम्याचा घाट घातला की काय या शंकेनं मी त्यांना आठवण करून दिली की मी फक्त चहाच घेणार आहे. म्हणजे एक इव्हेंट होता आणि इव्हेंटच्या आधी तुम्हाला पाठवतात ना की तू जरा ह्यांच्याकडे थांब 10 मिनिटं. तसं मी कोणाच्या तरी घरी गेले होते एक 10-15 मिनिटं बसायला. तर त्या हसून म्हणाल्या, नाही ग, चहा आपल्या दोघींसाठीच टाकलाय, पण काय आहे ना, रात्री काही नातेवाईक जेवायला येणार आहेत आणि नेमकी स्वयंपाकाच्या बाईंची रजा, तुझा कार्यक्रमही मला चुकवायचा नाहीये. मी म्हणाले, अरे च्या, मग मी करू का जरा मदत, मला सुद्धा आवडतं स्वयंपाक करायला, काय करू सांगा ना. त्या छान हसून मोकळेपणाने म्हणाल्या, गाजर आणि काकडीच्या फोडी करशील का प्लीज, फ्रीजमध्ये आहेत बघ. ओके असं म्हणून मी फ्रीज उघडला, मात्र पिंगपॉंगच्या बॉलसारखे लिंबूच टणाटणा बाहेर यायला लागले. कॉर्नफ्लेक्स सर्र आवाज करत सांडायला लागलं. बदाबदा पडणाऱ्या टॉमॅटोंनी माझी ओटी भरली. ते सावरायला वाकले तर वरून कुठला तरी चाट की काय मसाल्याचं पाकिट माझ्या डोक्यात पडलं आणि भांगात सिंदूर भरतात तसा तो मसाला भरलेला दिसायला लागला. माझ्या उद्गारांनी संयोजक पत्नी लगबगीनं अगं बाई सावकाश हं असं म्हणत आल्या, पण अय्या फोडणी जळेल असं म्हणत आल्या पावली परत गेल्या. मग आतनं ओट्यापाशीच उभं राहून उजव्या कोपऱ्यात असतील बघ गाजरं, काकड्या तळाशी असतील, 3-3 घे, आमच्याकडे ना कोणाला काही जागेवर ठेवायची सवयच नाही असं स्वगत म्हणण्यात रमल्या. मला परिस्थिती लक्षात यायला आणि त्यावर पकड मिळवायला थोडा वेळ लागला. मी शिताफीनं कॉर्नफ्लेक्सच्या शेजारून गडगडत येणाऱ्या कोबीच्या गड्ड्याचा कॅच घेतला आणि जरा वरमूनच फ्रीजच्या अंतरंगात नजर टाकली. ठासून भाज्या भरल्या होत्या. 3-4 आठवड्यांची भाजी एकत्रच आणली असावी बहुतेक. कोबीच्या मागे एक जम्बो कलिंगड होतं. भाज्या इतस्ततः पडल्या होत्या. निम्म्या भाज्या प्लॅस्टिकच्या पिशव्यांमध्येच होत्या. काही पिशव्यांच्या गाठी न सोडता त्यातूनच कोथिंबीर वगैरे उपसली होती. मी ते दृश्य बघून फारच अवघडले. तुम्ही देता का शोधून गाजर काकड्या असं म्हटल्यावर त्या म्हणाल्या, थांब हं, आलेच. फ्रीजचं दारच बंद होईना. माझी धडपड ऐकून त्या आतून ओरडल्या, लावा ग जोरात, काही नाही होणार. <laughs> मी दार दडपायचा प्रयत्न केला तेवढ्यात त्या आल्या आणि त्यांनी फ्रीजचा ताबा घेतला. धरतेस का असं म्हणत एक एक वस्तू माझ्याकडे पास करायला लागल्या. अर्धवट निवडलेली गवार ट्रे सकटच माझ्या हातात सुपूर्द झाली. मग मरतुकड्या झालेल्या काही पालेभाज्या त्यांनी मला दिल्या. हा शेळपट भाजीगुच्छ स्वीकारताना माझा चेहरा कसा झाला असेल कल्पना करा. त्यावर भरताचं वांग, कलिंगड, कोबी, फ्लॉवर याची वर्णी लागली.
स्वीटकॉर्नच्या दाण्यांची पिशवी त्या ढिगावर त्यांनी कोंबली. त्यामुळे मी जवळजवळ उफणणी करायला उभी असलेल्या शेतकऱ्यासारखी दिसायला लागली. तेवढ्यात बेल वाजली आणि बाटल्यांच्या शेजारची एक सरबताची बाटली लुडकली. त्यातून गळणारा लिची, ग्वावा किंवा तत्सम पदार्थांचा चिकट हिरवट कॉन्सन्ट्रेटेड द्रव माझ्या पायावर अभिषेक करायला लागला. चपला काढून आल्याबद्दल मला इतका पश्चात्ताप झाला. संयोजक पत्नी अगबाई एक मिनिट असं म्हणून हातात गार पाण्याच्या बाटल्या घेऊनच दार उघडायला गेल्या. कार्यक्रमाचे 5-6 कार्यकर्ते, त्यांची कुटुंब सगळे आत घुसले. मी हातात हा भाजी आणि फळांचा डोंगर घेऊन उभी होते. माझा काही बोलण्या सांगण्याचा प्रयत्न निष्फळ ठरला. कुणाचंही माझ्याकडे लक्ष नव्हतं. सगळेजण पटापट जागा बदलून फोटो घ्यायला लागले. ग्रुप फोटो झाले. फोटो सेशन संपल्यावर अचानक कुणीतरी जागं झालं आणि त्यांना माझ्या हातात काय काय कोंबलं गेलंय ते दिसलं. मला राहून राहून वाटतं, कार्यक्रमाच्या आधी घडलेल्या या कार्यक्रमाचा एक तरी फोटो मी मागून घ्यायला हवा होता माझ्या प्रेक्षणीय चेहऱ्यासाठी.